आहे, हे वॅक्सिन मी तयार केलेले आहे. हे ड्रिंकर आहे, याच्या डोळ्यामध्ये वॅक्सिनेशन करायचं करायचं. खूपशा सबस्क्रायबरचे आपल्याला क्वेश्चन येते, तर आता पटकन व्हिडिओ मी पटकन संपवतो. हे बघा, याचे हा डोळा राहिला, या डोळ्याला असं बिलकुल येतं का रे बाबा? हां, हे बघा, डोळ्यामध्ये गेला गुण. हे बघा, हे दाखवतं तिकडे, तिकडे जे पिल्ले दाखवत आहेत त्यांना वॅक्सिनेशन झालं आहे. ज्या ज्या कोंबडीजवळ ते पिल्ले आहे ते मित्रांनो त्याच्यात बेनून ठेवले, कारण का ते आपल्याला मारायला लावेल. तर आता पूर्ण पिल्ल्याला पहिले वॅक्सिनेशन करीन. हे सत्तर ऐंशी पिल्लेले आहे, दाखव रे बा, पुरे पूर्ण पिल्ल्याची वॅक्सिनेशनचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये. हे बघा, डोळ्यामध्ये एकच, आणखीन तुम्हाला मला माहिती आहे तुम्ही क्वेश्चन विचारता तर एकाच डोळ्यामध्ये करायचे मित्रांनो, असं काही नाही दोन्ही डोळ्यात. हे बघा, पण हे दर ठेवायचे, जे पाणी टाकलं आहे ते त्यांच्या याच्यामध्ये गेलं पाहिजे डोळ्यामार्फत. बघा, हे बघा, बघा, हे बघा भावांनो, हे बघा, असं डोळ्यामार्फत गेलं पाहिजे. बघा पिल्लू, हे हे पिल्ले मित्रांनो आता सात दिवसात झालेले आहे आपले. एक एक एकच गुण टाकायचे, तीन तीन एम एल वॅक्सिन, तीन एम एल वॅक्सिन भावांनो पूर्ण पिल्ल्याला आरामात पुरते. हे बघा, ते दाखव त्यांना पूर्ण कोंबडीजवळ जमा होते पिल्ले भावांनो. त्याच्यानंतर आपण शेवटी कोंबडीला आपण वॅक्सिनेशन करणार आहोत. वॅक्सिन तयार झालेली होती. वॅक्सिन जर व्हिडिओ कसा तयार केला होता वॅक्सिन त्याच्या बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघून घ्या वॅक्सिन कशी तयार करायची. तर हे बघा, तुम्ही कसं पण करा, कशीही पकडा, फक्त एवढं आहे भावांनो त्यांच्या डोळ्यामध्ये वॅक्सिन गेले पाहिजे आणि डोळे वॅक्सिन जाताना डोळे हे उघडे राहिले पाहिजे. एक आता समजा कधी कधी काय होते, एका याच्यातून दोन याच्यात पण गेले, दोन थेंब पण गेले तरी काही प्रॉब्लेम नाही, असं भिण्याचं काही कारण नाही आहे भावांनो. हे बघा, त्याच्या डोळ्यात ते स्वतः पाणी पूर्ण अंदर चालले जाते. हे बघा, डोळे पूर्ण गेल्यानंतर तो स्वतः डोळे बंद करते. हे बघा, हे चिलचिल असल्यामुळे, गावरानी असल्यामुळे चिलचिल करते. फक्त तुम्ही लक्षात ठेवा की आपलं वॅक्सिनेशन झालं पाहिजे म्हणून पिल्लांना. पूर्ण पिल्ले होते.
बघा भावांनो, आता यांना न सोडता मी काय करतो, इकडे वॅक्सिनेशन करून आता आपल्याला पूर्ण पिल्ले मोजायचे आहे किती आहे म्हणून, तर म्हणून यांना एक काम करतो, हे बघा याला वॅक्सिनेशन करून या टपात ठेवतो. पटापटा पटापटा हे डोळ्यात थेंब राहते. तीन एम एल आरामात मित्रांनो पूर्ण. किती मिनिटं झालं का बघा भावांनो, आता पूर्ण पिल्ल्याला वॅक्सिनेशन झालेलं आहे आपल्या. कोंबडीला पण देऊ शकतो आपण. आता हे कोंबडे कोंबडे राहिले होते शेवटी. पिल्ले मोजायचे आहे ना, किती होते आपले?
हम्म.